और नीचे जो वो सब्सक्राइब का बटन है ना, उसको हिट करो, जल्दी से करो, सब्सक्राइब, सब्सक्राइब।
नमस्कार, मी स्वाती कुंभार, Varta Jagat news चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. आज आपण पाहूया श्री संतोष भाऊसाहेब तापकीर यांच्याविषयी. श्री संतोष भाऊसाहेब तापकीर हे भाजपाचे गेल्या तीस वर्षापासून सक्रिय कार्यकर्ता म्हणून काम करत आहेत. पक्ष स्थापनेपासून त्यांचे वडील कैलासवासी भाऊसाहेब ज्ञानेश्वर तापकीर हे पक्षाचे एकनिष्ठ सक्रिय कार्यकर्ते होते. पक्ष संघटनेत काम करताना त्यांनी पक्षाचे सर्व काम सर्व कामात आंदोलने, मोर्चात सक्रिय सहभाग घेतला आहे व पक्षाचे काम अतिशय प्रामाणिकपणा केले आहे. आजपर्यंत पक्षाने त्यांच्यावर मंडल सरचिटणीस, दोन वेळेस मंडलाध्यक्ष, किसान मोर्चा शहराध्यक्ष, शहर उपाध्यक्ष व शहर चिटणीस या विविध पदांवर काम करण्याची त्यांना संधी दिली. काल जी नूतन शहर कार्यकारिणी गेली गेली त्यामध्ये सुद्धा त्यांचा समावेश पक्षाच्या कार्यकारिणीमध्ये गेला. याबद्दल त्यांनी सांगितले की त्यांना शहर सरचिटणीस ही जबाबदारी द्याल अशी अपेक्षा होती, परंतु पक्ष संघटनेत त्यांचे प्रमोशन करण्याच्या ऐवजी खच्चीकरण केले गेले आहे. त्यामुळे ते प्रचंड तणावात आहेत. पक्ष सत्तेत नसताना अनेक वर्ष पक्षासाठी त्यागाची भावना ठेवून अनेक आंदोलनामध्ये त्यांनी सक्रिय सहभाग घेतला आहे. सन वीसशे चोवीस चौदा पासून पक्षाची केंद्रापासून तर राज्यामध्ये शहरामध्ये एक हाती सत्ता आहे. अशा परिस्थितीमध्ये पक्षासाठी त्यांनी कायमच योगदान दिलेले असे अनेक कार्यकर्ते पक्षाच्या लाभाच्या पदापासून आजही वंचित आहेत. असे असताना संघटनेमध्ये जर त्यांचे खच्चीकरण करणार असाल तर ही अतिशय दुर्दैवाची गोष्ट आहे. पक्षाच्या नेतृत्वावर व संघटनेवरील त्यांचा विश्वास उडालेला आहे. अजूनही जर कार्यकर्त्यांचा योग्य विचार करणार नसाल तर येत्या दोन दिवसात श्री संतोष भाऊसाहेब तापकीर हे एक निष्ठावंत कार्यकर्ते या कार्यकारिणीचा निषेध व्यक्त करतात आणि येत्या दोन दिवसात पक्ष कार्यालयाच्या समोर आत्महा आत्मदहनाचा इशारा देतात. त्याबद्दल पक्षाने त्यांनी त्यांची गंभीर दखल घ्यावी अशी त्यांची अपेक्षा आहे. आजचे बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया नवीन बातमीसहित. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.